पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी चुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
संख्या आहे अमुचीच भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
होईल ओबीसीच चांग भल, वाजे बंडाचा धनगरी ढोल. होईल ओबीसीच चांग भल, वाजे बंडाचा धनगरी ढोल. देतील वंजारी मतांचा कौल, माळी बांधल सत्तेचा पूल. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, बारा बलुती येतील पुढी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
होईल डोंबारी, होईल भंडारी, आदिवासी होईल नामदार, कुल भटक्यांना बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, मांग दारुडी घे तू या उडी.
खासदार, आमदार, सत्तेतदार. आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
गौंडी ओळंबा लावणार, रापी सांभाराची चालणार, घन घिसाडी घाल.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात RK Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
मागच्या लोकांना आवाज येतोय? हॅलो, मागच्या लोकांना आवाज येतोय का? हात वर करून दाखवा आवाज येत असेल तर सर्व. जर जराशी थंडी वाढली असेल तर थंडी घालवायला नारा द्यायचा काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. जय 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 भीम, जय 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 भीम. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित धैर्यवर्धनजी पुंडकर, डॉक्टर निलेश विश्वकर्मा, राजेंद्र भाऊ पातडे, संजय चोरपगार, राहुलदादा मिश्रा आणि अंकुशदादा वाघपंच, तसेच मंचावरती सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, इथे उपस्थित माझे वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय बजरंग, जय सेवालाल, अस्सलाम अलैकुम आणि क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, सुरू करायच्या आधी आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायला लागणार आहे आणि आपल्या जिल्ह्याबद्दल आपल्याला काही समजून घ्यायला लागणार. मागच्या वर्षी भारत सरकारने एक यादी काढली होती. 250 मागास जिल्हे, अख्ख्या देशामध्ये 250 मागास जिल्ह्यांची यादी काढली होती आणि अख्ख्या देशांच्या 250 मागास जिल्ह्यांमध्ये आपला अमरावती जिल्हा हा एक जिल्हा होता. आणि ही आपल्या सर्वांसाठी खूप दुर्दैवाची बाब आहे, कारण आपल्याकडे बरीच लोक येऊन सत्ता करून गेली, आपल्याकडे बरीच लोकांनी येऊन सत्ता उपभोगली. आपल्यातल्या काही लोक होते, बाहेरचे काही लोक होते, काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, शिवसेनेचे होते, स्वाभिमानीचे होते, प्रहारचे होते, सगळ्या पक्षाचे लोक येऊन गेले, पण यातल्या एकाही माणसाला आपला विकास करता आला नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आजही जर आपण दर्यापूरच्या हॉस्पिटलची परिस्थिती बघितली तर आपल्याला कळेल की दर्यापूरचं हॉस्पिटल अतिशय वाईट कंडिशन मध्ये. कोणाचा ऍक्सिडेंट झाला, आजार झाला, मोठी कुठली दुखापत झाली तर अजूनही आपल्याला 50 किलोमीटर लांब अमरावतीला हॉस्पिटलमध्ये जायला लागतं. ही परिस्थिती आपल्याला सर्वांना समजून.
शांतता धारण करायची.
ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये, हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं. स्थिती सुधारली आहे, त्यांना आरक्षण मिळू नये. मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही, तुमच्याच अमरावतीमधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगतील की आरक्षण काय गरिबी हटाव प्रोग्राम नाहीये. आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध, मनुवादाविरुद्ध, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे. आणि तुम्ही काही करा, जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधनं जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो. नाही तर अजून दोन पावलं गवई परिवार पुढे गेला. भूषण गवईंची माता या RSSच्या पदयात्रेला जाणार होत्या. खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या. पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की RSSच्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा, काय चुकीचं. आता तुम्ही समजून घ्या, जी लोक RSSच्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का?
राष्ट्रगीताची धून
कोणाला कोणाला RSSचा बाबा लावतात.
लोक आंबेडकरवादी मानणार का? आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी मानणार का? नाही. जरा सोडून देऊ. मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्या, थोडं त्यांना शांत द्या. तुम्हीच मुद्दा समजून घ्या. भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा, त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणतरी एक छोटा चुटपुटिया वकील, त्यांनी त्यांना चप्पल मारून मारली. आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का व्यक्तीचा नाही, तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. बघितलं असेल तर न्यूयॉर्क मध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून जागा आहे. त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये सवर्ण, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली, त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक ह्याच्याबद्दल गप्प आहेत.
सर्वांनी आपल्या जागेवर बसायचं.
तरी आपल्याला फरक पडत नाही. जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार. आणि म्हणून भूषण गवईंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि लढत राहणार. आणि मध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे NRI आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा. जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉव्हर्निटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो. लोक, इकडच्या व्यवस्थेला अंगावरती घेणारी लोक ही तुमच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवरती बसली. कुठलाही मुद्दा असो, कुठलंही आंदोलन असो, वंचित बहुजन आघाडी नेहमी लढत राहते आणि लढत राहणार. मध्ये यश यो न यो, उमेदवार जिंको न जिंको, आम्ही सर्वांनी ठरवले की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाणार आणि अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध, शोषणाच्या विरुद्ध तमाम वंचितांसाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच लढत राहतील, हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून ठामपणे सांगू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये तर बरीच आहे. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये मुसलमान पोरांना टिपू सुलतानचे फोटो ठेवण्यासाठी अरेस्ट करणार होते तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती. जेव्हा टिपू सुलतानचा फोटो आपल्या स्टेजवरती लावला आणि म्हटलं की पोलिसांना की दम आहे तर आम्हाला अरेस्ट करून दाखवा. या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी, पोलिसांना नडणारी आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणता पक्ष असेल तर ती वंचित बहुजन आघाडी.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटं बोलतात की सोमनाथ सूर्यवंशी कार्डियाक अरेस्टने गेले. ह्या बाळासाहेब आंबेडकरांचा हट्ट होता, त्यांचा आदेश होता की सोमनाथ सूर्यवंशीचं पोस्टमॉर्टम एक कॅमेरामध्ये झालं पाहिजे, ऑन कॅमेरा झालं पाहिजे. परभणी पोलिसनी म्हटलं की आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये, आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये जिकडे कॅमेरावरती पोस्टमॉर्टम करू शकतो. आम्ही म्हटलं फरक नाही पडत, पोस्टमॉर्टम हा कॅमेरावरती होणार, औरंगाबादमध्ये करायला लागला तर औरंगाबादमध्ये करा. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी एका अँब्युलन्समध्ये टाकून फिरवायचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा त्या अँब्युलन्स आणि पोलीसवाल्यांच्या समोर नेला. पोलिसांच्या गाडीला रस्ता रोको केला, पोलिसांची गाडी रोखली, ती गाडी तशीच्या तशी वळवली, अँब्युलन्स औरंगाबादला नेली आणि औरंगाबादमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा केला आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना कोणताही कार्डियाक अरेस्ट आला नव्हता. सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू ही पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाली होती. आणि ह्या पोलिसांना खोटं पाडणार, या देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रासमोर खोटे पाडणारे कोण होते तर ते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होते. सांगतो, सोप्यात मुद्दा सांगतो, वंचितची लोक वेगळी आहेत जरा. तुम्हाला माहितीये पोलीस लोकांना कस्टडीमध्ये घेते, घेते की नाही घेते?
शांतता धारण करायची.
सांगतो, सोप्यात मुद्दा सांगतो, वंचितची लोक वेगळी आहेत जरा. तुम्हाला माहितीये पोलीस लोकांना कस्टडीमध्ये घेते, घेते की नाही घेते? त्या विरोधातल्या मोर्चाबद्दल आणि RSS नी पोलिसांच्या मार्फत त्यांच्यावरती एक दडपशाहीचं मोहीम चालू केली. ज्या ज्या तरुणांनी पोस्ट टाकली होती, ती ज्या ज्या तरुणांनी स्टेटस ठेवलं होतं, पोलिसांचा त्यांना फोन आला आणि विचारलं की तू हे का करतोय, हे डिलीट कर. पोलीस स्टेशनमध्ये वंचित बहुजन आघाडीने एक ऑफिशियल पत्रक काढलं, अख्ख्या राज्य कार्यकारिणी सदस्यांच्या सहीने एक पत्र काढलं आणि ज्याच्यामध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांना सरळ आदेश होता की पोलिसांचा चुकीचा दडपशाहीचा फोन आला तर डायरेक्ट रेकॉर्ड करा. असा कोणताही पक्ष नाही जो कार्यकर्त्यांना म्हणतो पोलिसांचे फोन रेकॉर्ड करा. हे फक्त वंचित मध्ये होतं, अजून कुठे नाही होत.
राष्ट्रगीताची धून सुरुवात करायची आहे.
कोणाला कोणाला RSSचा बाबा सांगतात.
तर आम्ही डायरेक्ट म्हटलं जायला नकार द्या, वंचितच्या कार्यकर्त्यांना भेटा, ते पोलिसांना बघून घेतील. हा लढणाऱ्यांचा पक्ष, सोमनाथ सूर्यवंशी असो.
हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांची कस्टडी घेऊ शकतो, जो पोलिसांचे कॉल रेकॉर्ड करा असं पत्रक काढू शकतो आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवले तर वंचितच्या कार्यकर्त्याशिवाय जाऊ नका हे सांगणारा हा एकमेव पक्ष. आणि तुमच्यासाठी लढणारे, तुमच्या सर्वांसाठी धावून येणारे आणि तुमच्यासाठी कायम उभे राहणारी लोक तुमच्या सर्वांसमोर. आणि आपल्याच अमरावतीमध्ये आपल्यामधलेच खापरे, आपल्यामधलेच फुटलेली लोक आणि आपल्यामध्येच काँग्रेस, बीजेपी, RSSच्या दावणीला लागलेली लोक खूप आहेत. जर ही लोक अपप्रचार करायला आली, जर ही लोक तुमची दिशाभूल करायला आली आणि जर ही लोक वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोलायला आली तर ह्यांना बिंदास ठोकून काढा, पुढचं आम्ही बघून घेऊ. स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हक्काची आहे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्या हातातली. आपण कुठेही मागे हटू नका, कुठेही कमी पडू नका. आज जो जोश दाखवलाय, आज जी ताकद दाखवली, आज जो उत्साह दाखवलाय तो निवडणुकीपर्यंत कायम ठेवा आणि सत्तेत येण्यापासून आपल्या
भारतीय संविधानाचा, अरे दर्यापूर ऐकून गेलं पाहिजे. भारतीय संविधानाचा.
दादा, निखिल एक ड्रोनचा फ्लाय मारा बरं. पब्लिक दिसते, पब्लिक.
सर्व आपला दर्यापूरमध्ये विजय संकल्प हा सर्वे.